जोडीदारापैकी एक जण मानसिक समस्येत असेल तर कोणते नकारात्मक परिणाम होतात? मानसिक आरोग्याचा वैवाहिक नात्यावर मोठा प्रभाव पडतो. जोडीदारापैकी एक जण मानसिक समस्येत असेल तर संपूर्ण नातेसंबंधांवर त्याचा खोल परिणाम होतो. मानसिक आजार हा फक्त त्या व्यक्तीलाच त्रास देत नाही, तर त्याच्या जोडीदारालाही मानसिक, भावनिक आणि शारीरिक पातळीवर आव्हानांना सामोरे जावे लागते. या लेखात आपण मानसशास्त्रीय संशोधनाच्या आधारे हे पाहू की जोडीदारापैकी एकाला मानसिक समस्या असल्यास नात्यात कोणते नकारात्मक परिणाम होऊ शकतात आणि त्यावर मात करण्यासाठी काय करता येईल. नंबर 1, बोलण्यात तफावत आणि गैरसमज वाढतात. मानसिक आरोग्य बिघडल्यावर संवादाचा ओघ हळूहळू कमी होतो. ज्या व्यक्तीला नैराश्य, चिंता किंवा इतर मानसिक समस्या असतात त्यांना आपल्या भावना योग्य पद्धतीने व्यक्त करता येत नाहीत. संशोधन काय सांगते? एका संशोधनानुसार मानसिक आरोग्य बिघडल्याने संवादात अडथळे येतात. नैराश्याने ग्रस्त व्यक्तींना नकारात्मक विचार अधिक येतात आणि त्या अनुषंगाने ते संवाद साधतात. परिणामी जोडीदार गैरसमज करून घेतो आणि संवादावर परिणाम होतो. नकारात्मक परिणाम: भावनिक अंतर वाढते. जोडीदाराच्या प्रतिक्रियांचा चुकीचा अर्थ लावला जातो. सतत भांडणे किंवा शांततेने एकमेकांपासून दूर जाणे. नंबर 2, मानसिक आणि भावनिक ताण वाढतो. एकाच घरात राहताना मानसिक समस्या असलेल्या जोडीदाराच्या वागण्याचा दुसऱ्या जोडीदारावर मोठा परिणाम होतो. मानसिक आजार असलेली व्यक्ती सतत नकारात्मक विचार करते, त्यामुळे दुसऱ्या जोडीदारालाही तणाव जाणवतो. संशोधन काय सांगते? मानसशास्त्रज्ञ गॉटमन यांच्या अभ्यासानुसार जर नात्यातील एक जण सतत तणावाखाली असेल तर दुसऱ्या जोडीदारावरही त्याचा परिणाम होतो आणि त्या नात्यात असंतोष निर्माण होतो. नकारात्मक परिणाम: तणावामुळे शरीरावर परिणाम होऊन रक्तदाब, डोकेदुखी यासारखे आजार निर्माण होतात. जोडीदार अधिक चिडचिडा किंवा असंवेदनशील होतो. वैवाहिक जीवनात आनंदाची कमतरता जाणवते. नंबर 3, शारीरिक संबंधांवर परिणाम होतो. मानसिक समस्या असलेल्या व्यक्तीला लैंगिक इच्छा कमी होऊ शकते. काही वेळा औषधोपचारांमुळेही लैंगिक जीवनावर परिणाम होतो. संशोधन काय सांगते? एका अभ्यासानुसार नैराश्य असलेल्या व्यक्तींमध्ये शारीरिक जवळीक कमी होते आणि त्याचा परिणाम नात्यावर होतो. नकारात्मक परिणाम: जोडीदाराला भावनिकदृष्ट्या असुरक्षित वाटते. विवाहबाह्य संबंध वाढण्याची शक्यता असते. नात्यात शारीरिक दुरावा वाढतो. नंबर 4, आर्थिक समस्यांचा ताण वाढतो. मानसिक आरोग्य बिघडल्यास कामावरही परिणाम होतो. अनेक वेळा मानसिक समस्या असलेला जोडीदार नोकरी टिकवू शकत नाही किंवा काम करण्यास असमर्थ होतो. त्यामुळे संपूर्ण आर्थिक जबाबदारी दुसऱ्या जोडीदारावर येते. संशोधन काय सांगते? अभ्यासानुसार ज्या कुटुंबांमध्ये मानसिक समस्या असलेल्या व्यक्ती आहेत त्यांना आर्थिक अडचणी अधिक जाणवतात. नकारात्मक परिणाम: आर्थिक तणाव वाढतो. गरजा भागवण्यासाठी अधिक कष्ट घ्यावे लागतात.
पैशावरून भांडणे वाढतात. नंबर 5, पालकत्वावर परिणाम होतो. जेव्हा जोडीदारापैकी एक जण मानसिक समस्या अनुभवतो, तेव्हा त्याचा मुलांवर मोठा परिणाम होतो. मानसिक आजार असलेल्या पालकांना मुलांचे संगोपन करणे कठीण जाते. संशोधन काय सांगते? चाइल्ड डेव्हलपमेंट जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार मानसिक आजार असलेल्या पालकांची मुले अधिक असुरक्षित आणि न्यूनगंडाने ग्रस्त असतात. नकारात्मक परिणाम. मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते. घरातील वातावरण तणावग्रस्त राहते. मुलांमध्ये मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर 6, सामाजिक नातेसंबंध बिघडतात. मानसिक समस्या असलेल्या व्यक्तीला बाहेरच्या जगाशी फारसा संपर्क ठेवायचा नसतो. परिणामी तो किंवा ती स्वतःला समाजापासून अलग ठेवतात. याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. संशोधन काय सांगते? मेंटल हेल्थ फाउंडेशनच्या अहवालानुसार मानसिक समस्या असलेल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये एकाकीपणा वाढतो आणि त्यांचा सामाजिक संवाद कमी होतो. नकारात्मक परिणाम. नातेवाईक आणि मित्रांपासून दुरावा वाढतो. समाजात आत्मसन्मान कमी होतो. जोडीदारालाही सामाजिकदृष्ट्या एकटे वाटते. नंबर 7, आत्महत्येचा धोका वाढतो. मानसिक आजार असलेल्या व्यक्तींमध्ये आत्महत्येचे प्रमाण जास्त असते. जर जोडीदार अशा स्थितीत असेल तर दुसऱ्या जोडीदारावरही मोठा मानसिक ताण येतो. संशोधन काय सांगते? हूच्या अहवालानुसार मानसिक आजार असलेल्या व्यक्तींमध्ये आत्महत्येचा धोका 20% अधिक असतो. नकारात्मक परिणाम. कुटुंबाला मोठा धक्का बसतो. जोडीदारावर अपराधी भावनेचा ताण येतो. कुटुंबातील इतर सदस्यांवरही मानसिक परिणाम होतो. समस्या सोडवण्यासाठी काय करता येईल? नंबर 1, संवाद सुधारावा. जोडीदाराशी नियमित संवाद साधा, त्यांच्या भावना समजून घ्या. नंबर 2, मानसिक आरोग्यावर उपचार घ्यावेत. मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आवश्यक असल्यास औषधोपचार घ्या. नंबर 3, तणाव कमी करण्यासाठी उपाय करावेत. ध्यान, योगासने यांचा सराव करावा. मनशांती मिळवण्यासाठी वेळ द्यावा. नंबर 4, सामाजिक आधार वाढवा. मित्र, कुटुंब आणि नातेवाईकांचा पाठिंबा घ्या. गट चर्चांमध्ये सहभागी व्हा. नंबर 5, स्वतःची काळजी घ्या. स्वतःचे मानसिक आरोग्य सांभाळा. गरज असल्यास थोडा वेळ स्वतःसाठी द्या. जोडीदारापैकी एक जण मानसिक समस्येत असेल तर नात्यावर मोठे नकारात्मक परिणाम होतात. यामुळे संवाद तुटतो, आर्थिक समस्या वाढतात, पालकत्व प्रभावित होते आणि संपूर्ण कुटुंबावर तणाव येतो. मात्र योग्य उपचार, संवाद आणि समजूतदारपणा ठेवला तर या समस्यांवर मात करता येते. मानसिक आरोग्य हा व्यक्तिगत नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या भल्याचा विषय आहे. म्हणूनच वेळेत उपचार घेणे आणि एकमेकांना पाठिंबा देणे गरजेचे आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.